Shri Swami Samarth.
Hi friends, कसे आहात सगळे? मस्त ना? श्री स्वामी समर्थ, ओम साईराम, जय श्रीराम, जय हनुमान. आम्ही कुठे गेलो होतो बघा. अहमदाबादपासून खूप दूर आहे आमच्यापासून हे मंदिर. हा ब्रिज दाखवलेला, तर मी माझ्या घरातून पण दिसतोय ते त्या दिवशी मी तुम्हाला दाखवलेलं रात्रीचं शूट आणि सकाळचं शूट. ते मंदिरला जाताना ह्या रोडवरती ना हे माताजीचं मंदिर लागतं आहे, मोगल माताजी. तर तिथे आम्ही दर्शन करायला थांबलेलो. खूपच मस्त मंदिर आहे हे बघा. आणि ऊन तर एवढं आहे ना, गरमी एवढी चालू झाली ना इकडे अहमदाबादमध्ये, एकदमच एवढी गरमी. आपल्या तिकडे कशी आहे नक्की सांगा. म्हणजे अहमदाबादमध्ये आणि असे पण खूपच गरमी लागते प्रमाणाच्या बाहेर. हे बघा, हे माताजीचं मंदिर होतं हे छोटंसं, आणि हे खाली जे होतं ते अखंड दिया होता. हे बघा कसलं सुंदर आहे बघा हे मंदिर, मोगल माता. हे म्हणजे सगळी इच्छा पूर्ण करणाऱ्या माताजीचं मंदिर आहे. नंतर आम्ही तिथून बाहेर आलो होतो. जे मागायचं आहे ते मागून घ्या, खूप छान आहे. हे बघा, हे लेडीजची मला वाटते पिकनिक आली होती, तर सगळे लेडीज होते, फोटो वगैरे काढत होते. हे बघा <laughs> मस्त वाटतं ना सगळ्या लेडीज लेडीज वगैरे गेलो दर्शन करायला कुठे आणि फिरायला वगैरे. इथे छोटंसं गार्डन पण होतं, ते लायन बघा, हे छोटं बच्चा लायन आणि हे सगळं दाखवलेलं. हे बघा इथे सगळे बसलेले सिनियर सिटीजन. हे हायवेच्या बाजूलाच होतं, त्यामुळे इथे जाता जाता दर्शन केलं आणि आम्ही पुढे गेलो होतो. अहमदाबादपासून खूपच लांब आहे हे मंदिर. इथे हिरो हिरोईन पण दर्शन करायला आले होते. इथे बघा हे शेती आहे ना मस्त. हे तलाव आहे छोटंसं, आणि कापसाची शेती जास्त बघायला भेटली मला. हे गाव लागलं होतं बघा, कसलं भारी आहे ना. <laughs> आपल्यासारखंच पण जरा वेगळं असतं इकडे सगळं. हे काय होतं काय माहिती, गहू होतं का तांदूळ होतं ते नाही कळलं. हे कापूस होतं बघा. हे मंदिरचं ते जे प्रसादी होतं ना त्याचा पाठीमागचा भाग आहे. कसलं सुंदर वाटते बघा हे, एक नंबर यार, शब्दच नाही आहेत. मंदिर पण एवढं सुंदर. हे बघा, हे गुजरातीमध्ये जे तोरण असतात ना सगळे कवड्याचे वगैरे, ते विकायला होते इथे. आणि इथे लोकं ना आता शनी रवी असल्यामुळे गर्दी खूप होती, आणि शनिवार असल्यामुळे जास्त हे होतं, शनिवारचं हनुमानला जातातच. तर हे बघा इथे शॉपिंगचं होतं हे सगळं, गदा वगैरे.
आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा आणि तुम्हाला काय बघायला आवडेल ते पण सांगा. हे बघा, हे हनुमाची मोठी प्रतिमा बांधायची चालली होती. सगळं काम झालं होतं बहुतेक, आता ते काय राहिलं होतं काय माहिती. आम्ही 2-3 वेळा इथे येऊन गेलो आहे. तर पहिलं वेगळं होतं, आता खूपच वेगळं झालं आहे ते. प्रसादाचं झालं आहे, पुन्हा जे लोकं लांबून लांबून येतात त्यांचं राहायचं झालं आहे. हा माझा मुलगा आहे. जे लोकं लांबून लांबून येतात त्यांचे राहायची वगैरे सोय झालेली आहे इथे. पुन्हा प्रसाद सकाळपासून संध्याकाळपर्यंत इथे प्रसाद भेटला जातो. इकडे गाडी मोठे मोठे पार्क होते बघा इकडे. हे जे तिकडे पार्किंग होतं का नाही ते फुल झाले असल्यामुळे इथे लावलेत गाड्या. काही ते लावायचंच होतं हे माहिती नव्हतं मला, का तर आम्ही वेगळीकडून गाडी काढली होती, मग हे लगेच जाणार होते काय माहिती नाही. आणि हे बाजूला सगळं हे गार्डन वगैरे होतं हे असं. आणि हे बघा केवढी मोठी मूर्ती आहे ना ही बघा, ही एक नंबर, शब्दच नाही आहेत. जय श्रीराम, जय हनुमान. माझी मुलं छोटी असताना आम्ही एकदा आलेलो, परत एकदा हे बहुतेक तिसरी वेळ आहे. मंदिर पण बघा किती सुंदर आहे. संध्याकाळच्या काहीतरी 5-5:30ला पोचलेलो आम्ही. मिस्टर बंदोबस्त करून आले होते तर म्हणाले चला जाऊया, तर लगेच <laughs> आम्ही इकडे आलो होतो. शनिवार होता आणि गर्दी खूपच होती बघा. आणि असं सुट्टीला पण गर्दी किती असेल बघा मग. आपण एवढं मोठं पटांगण असल्यामुळं कळून येत नाही की ते गर्दी वगैरे. मस्त होतं हे, आजूबाजूचा पेस वगैरे छान होत आहे. हे बघा, जय श्रीराम, जय हनुमान. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा कसे आहेत माझे व्हिडिओ वगैरे, लाईक करत जा. आणि माझा हिंदी चॅनल वर्षाला ब्युटिफुल आहे, तो पण त्याच्यावर पण सबस्क्राईब करा आणि त्याच्यावर पण सांगा त्याच्यातले पण व्हिडिओ कसे वाटतात. आणि इंस्टाग्रामचा माझा चॅनल आहे वर्षागिरी, त्याला पण फॉलो करा. हे संध्याकाळ पडत होते ना, त्याच्यामुळे हे बघा कसलं व्ह्यू भारी दिसतंय हे बघा, एक नंबर. <laughs> इकडे शॉपिंगचं होतं. इथे नारळ बघा किती स्वस्त होता, 20 रुपयाला नारळ होता. असं वाटत होतं घरी घेऊन जावं 2-3. <laughs> इथे पेढे घेतले होते आम्ही. हे बघा, महाराष्ट्रीयनवाले म्हणजे मी जास्त बघितले, लांबून लांबून आलेले महाराष्ट्रीयनवाले. का तर जेवायला बसलेलो ना तिथे आम्ही, तिथे ते जे बोलत होते मराठी वगैरे, त्यामुळं कळलं की आणि प्युअर आपल्यागत असं. इथं गुजरातमध्ये जे मराठी राहतात ना त्यांचं असं माझ्यागत तुटल्या फुटलेलं मराठी, म्हणजे थोडं मिक्स होऊन जातं ना तसं. मला जरा बोलताना कसं हे होतं, म्हणजे असं स्पष्ट मला लगेच हे होत नाही, एखादा म्हणजे असं विचार करून मला हे करावं लागतं. का आता गुजरातमध्ये राहून ना गुजराती थोडं तरी आपल्या ह्याच्यावर बसलेलं असतं, म्हणून ते हे होऊन जातं जरा.
हे बघा, मला इथे खूप म्हणजे खूप वर्ष, त्यामुळं थोडं थोडं गुजराती तोंडात असतंच ते माझ्या. <laughs> हे ते आता हे दर्शनाची लाईन होती आणि आरतीचं पण टाईम झालेलं, त्याच्यामुळे ना इथे एवढी गर्दी होती ना, खूपच गर्दी होती बघा इथे. हे बघा कष्टभजन हनुमान, जय श्रीराम जय हनुमान. कसलं सुंदर आहे हे. आतमध्ये जे चाललं होतं ना ते इथे बाहेर टीव्हीवरती दाखवत होते. आरतीचं टायमिंग झालेलं ना, त्याच्यामुळे सगळे बाहेर उभे राहिलेले बघा. हे बघा गर्दी एवढी वाढत चाललेली ना, आणि आरतीच्या टायमाला जर आपल्याला आरती भेटली ना, कसलं भारी वाटतं ना, एकदम मस्त वाटतं, काहीतरी वेगळंच ते सुकून असतात. हे माझे मिस्टर माझ्या मुलीला व्हिडिओ कॉल करत होते, दाखवत होते <laughs> व्हिडिओ कॉल करून. <laughs> आरती चालू झालेली इथे. हे बघा इथे सर्व दाखवत आहेत हे. जय श्रीराम जय हनुमान. अंधार पडायला लागल्यामुळे लाईट वगैरे चालू केली होती, कसलं सुंदर वाटतंय ना. आणि गर्दी बघा किती झाली होती, खूपच गर्दी वाढली होती. आणि एवढं सुंदर होतं ना रात्रीचं, तर एवढं भारी वाटत होतं, असं वाटत होतं खरंच राहायला आलं पाहिजे. आणि मी माझ्या मिस्टरांना म्हणते हां, कधीतरी आपण इथे राहायला येऊया, एकदम मस्त आहे, असलं भारी वाटतंय. <laughs> इथे लेडीजची एक साईड लाईन होती आणि बाजूला जेंट्सची होती. का तर जोपर्यंत मंदिर बंद होत नाही तोपर्यंत रात्रीच्या 11 वाजेपर्यंत इथं बसून राहायचं, असं इतकं सुंदर वाटत होतं हे. गर्दी बघा किती होती, छान होतं हे. आणि नंतर पुढे जाऊन मला वाटलं आतमध्ये शूट करून देणार नाहीत, पण देत होते. गेल्या वेळेस मी केलं होतं तर ते बोलत होते नाही करून हे करायचं नाही वगैरे असं, म्हणजे सर्वांना हे करत होते, पण आता हे करून देत आहेत. आणि सिक्युरिटी पण इतकी वाढवले नाही ते, खूपच मस्त. आणि कष्टभजन हनुमान म्हणजे जे तुम्हाला जे कष्ट वगैरे ते तुमच्यावर असेल ते हे करतात आणि बाजूला सारतात आणि आपली इच्छा पूर्ण करतात. हे बघा हे सगळे फोटो काढतायत, व्हिडिओ काढतायत. <laughs> कसलं सुंदर ना. आणि आपल्या इकडं कसं आहे गरमी वगैरे ते सांगा, इथे खूपच गरमी आहे, अहमदाबादमध्ये खूपच गरमी एवढी वाढते ना. जय श्रीराम जय हनुमान. हे बघा करा दर्शन, सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण होतील, दर्शन करून घ्या. गर्दी बघा. आणि नंतर इथून मी माझ्या मुलीला आणि माझ्या बहिणींना व्हिडिओ कॉल केलेला की दर्शन करायसाठी. माझ्या मिस्टर आणि माझा मुलगा तिकडून पटकन दर्शन करून बाहेर निघाले होते. हे आम्हाला एका साईडला उभं राहायला जागा भेटल्यामुळे मी इथेच उभी राहिलेले आहे, त्यामुळं छान दर्शन झालं. हे बाहेर निघालो बघा. इथे हे बाजूला हे एक होतं मंदिर, इतकं सुंदर बनवलं आहे ना. आणि रात्रीचं कसलं भारी वाटते बघा हे.
आणि नारळ फोडायचं वगैरे पण एवढं मस्त होतं ना, खूपच छान होतं. इथे सर्व बसलेले आहेत. आणि आम्हाला कसं ते उशीर झाला ना, 6 वाजले आम्हाला इथे यायला, 6, 6:15 वाजले असतील इथे यायला. आणि लगेच दर्शन करून प्रसादी घेऊन आम्ही प्रसाद घेऊन तिथून निघालो होतो. थोडं बसलो आम्ही, पण हे जसे कसे व्यवस्थित असं म्हणजे हां हा आराम करूया जरा अर्धा तास बसून जाऊया असं नाही. का तर आम्हाला ना रात्री 1:30-2 वाजल्या घरी पोचायला, तरी आम्ही 10-15 मिनटं बसलो असेल. पण जसं हे करायचं तसं नाही नाही एवढं फटाफट, का तर मिस्टर बंदोबस्त करून आले होते आणि म्हटलं जाऊया का आपण, तर म्हणाले चल जाऊया. तर तेव्हा तिथून निघालो. मग आम्ही इकडे काहीतरी 5-6 वाजता पोचलो. अहमदाबादवरून खूप लांब आहे आमच्या घरापासून. सारंगपूर हनुमान मंदिर हे आहे, कष्टभजन हनुमान. आमच्यापासून म्हणजे तरी 150, 170 किंवा 180 किलोमीटर लांब आहे आमच्यापासून. हे बघा, बहुतेक 200 किलोमीटर लांब आहे आमच्यापासून. इथे काहीतरी आरतीचं काय चाललेलं म्हणून पडदे वगैरे लावलेले. आणि रात्रीचा व्ह्यू बघा कसला भारी वाटतोय. सगळे जिथं हे कराल तिथे बसत होते. कसलं सुंदर आहे ना. आणि एवढं मोठं पटांगण असल्यामुळे एवढं छान वाटत होतं का नाही, मस्तच होतं हे. आणि इथे ना नारळ फोडायला इतकं सुंदर होतं ना, ह्या हनुमानच्या हातामध्ये नारळ द्यायचा, तिथून फुटून आहे ना बाजूला येत होता. हे इतकं सुंदर होतं ना. आणि सगळं त्यांच्या अंगावरती ना हे केसरी टाकलेलं बघा. हे बघा, हे बघा, हे असं नारळ फुटून बाहेर येत होता. कसलं भारी ना, <laughs> मस्तच वाटत होतं हे. आणि त्यांची गदा बघा किती मोठी होती. एवढी मोठी मूर्ती होती नाही, एवढी मोठी की बस, जबरदस्त मूर्ती मोठी होती. हे छान होतं, हे हातामध्ये देऊन बाजूला हे होणार, मस्तच होतं हे. आणि नंतर इथून आहे ना शॉपिंगचं होतं हे एका साईडला. 10 रुपयापासून लाखोपर्यंत होतं इथे याची किंमत मूर्तीच्या. हे बघा, हे कष्टभजन हनुमान किंग the Salangpur असं लिहिलेलं होतं. आम्ही काय काय इथे शॉपिंग केली बघा आणि काय काय घेतलं. एवढं मस्त मस्त होतं ना, छान छान होतं इथे. इथे ही हनुमानजींची हे बघा पझल गेम होती लहान मुलांना वगैरे असं खेळायसारखं. हे तांब्याच्या ग्लासला बाहेरून असं लाकडाचं कोटिंग होतं. हे एक ट्रे होते लाकडाचे. हे मूर्त्या होत्या 250, 200. ह्या मोठ्या मूर्त्या होत्या मार्बलमध्ये.
हे बघा, इथे हार होते. आणि शॉपिंग म्हणलं की बायकांचा वीक पॉईंट असतोय, काय ना काय घेतातच. हे तर हे सर्व अगरबत्त्या होत्या. बॅगचे काहीतरी प्राईस 10 रुपये होती, बॅग घ्यायची असेल तर. हे बघा, कपूर अगरबत्ती होती ही बघा ही. आणि अगरबत्ती एवढी सुंदर होती ना, मी हे घेतली होती अगरबत्ती, छान होती. हे रक्षासूत्र होतं, म्हणजे जे हनुमानच्या तिथे हे दोरा ठेवलेला असतो पंचरंगी आणि ब्लॅकवाला काळा दोरा, तो हे करून नंतर विकायला असतो. हे बघा हे, तर मी हा घेतला होता एक, दोन घेतले होते. हे मूर्ती बघा कसल्या सुंदर आहेत, एवढ्या मोठ्या मोठ्या मूर्त्या होत्या ना, 1,60,000, 1,30,000, जसं तुम्हाला पाहिजे तशा. आणि उभ्या उभ्या मूर्त्या होत्या ना, त्या पण वेगळी प्राईस होती त्यांची, उभे राहिलेली हनुमानजींची. सर्व काही इथं हनुमानजींचं आणि राम वगैरे असं भारी होतं आहे, मस्तच. हे बघा, हे ब्लॅक ह्याच्यामध्ये या छोट्या होत्या, इथे जपचं होतं. हे बघा, हे जपची मशीन होती इथे. आणि हनुमान चालिसाची वगैरे अशा मशीन होत्या विकायला. हे लाकडामधल्या मूर्त्या होत्या छोट्या छोट्या. आणि कसे वाटतात माझे व्हिडिओ नक्की सांगा. हे ते बघा, ह्या गदा होत्या आणि हे छोटे हत्ती वगैरे. सब सुख रहे तुम्हारी सरना, तुम रक्षक काहू को डरना. खरं आहे. <laughs> ही मूर्ती बघा 1,60,000ची होती. असे छोटे छोटे असे डायमंडसारखे असे छोटे छोटे त्याच्यावर वर्क केलेलं, इतकं सुंदर होतं ना, मस्तच होतं. काय बोलायला म्हणजे शब्दच नव्हते, एवढं सुंदर होतं हे सगळं. हे बघा. आणि हे एक घेतलेलं स्टिकर मी कराडच्या घरासाठी. इथे सगळे स्टिकर आणि किचन वगैरे होते. नंतर परत आम्ही तिथून मागे आलो ना, तर इथे परत शूट केलं होतं. हे होतंच एवढं सुंदर ना, <laughs> मस्त वाटत होतं. नंतर तिथून आम्ही जेवायला गेलेलो. इथे बघा, हे जेवणचं होतं, हे सर्व प्रसाद घ्यायचं. पण हे असं वाटत होतं इथं पण हे मंदिरच आहे, असं इतकं सुंदर वाटत होतं. म्हणजे पूर्ण असं मंदिरसारखं हे दिलेलं होतं आणि राहायची वगैरे पण सोय होती ना, एवढं सुंदर होतं हे, खूपच मस्त होतं. आणि मराठी जास्त होते इथं आलेले दर्शन करायला. म्हणजे ज्याला माहिती आहे ते इथे दर्शन करायला येत आहेत. तुम्हाला कोणाकोणाला माहिती आहे ते आलाय तुम्ही इथे तर मला नक्की सांगा. मस्तच आहे बघा.
नंतर आतमध्ये जेवायला जाताना पण चप्पल वगैरे बाहेर काढायचं असं होतं. आम्ही जिथे स्टँडवरती चप्पल ठेवलं होते तिथून नंतर हे केलीच नाही, त्यामुळं चप्पल वगैरे नव्हती आमच्या पायात. पण तिथे बाहेर लिहिलेलं चप्पल वगैरे घालायची नाही. हे वरतून बघा कसलं सुंदर वाटतंय, एक नंबर. <laughs> आणि गर्दी बघा किती आहे. शनिवार होता ना त्याच्यामुळे जास्तच, आणि अजून पण सुट्टीमध्ये वगैरे पण गर्दी खूपच असते इथे. हे बघा इथून आत गेलो होतो आम्ही प्रसाद घ्यायला आणि छान होतं जेवण पण वगैरे मस्त होतं. या ही लाईनसाठी होतं हे सगळं, हे सर्व लिहिलेलं होतं. हे बाहेर एवढी मोठी ही मूर्ती ठेवलेली होती. हे बघा इथून जायचं होतं आतमध्ये. आणि पाणी एवढं थंड होतं ना इथे, एकदम चिल्ड पाणी होतं एक्वाचं. एवढं मस्त वाटत होतं ना, मला चिल्ड पाणी प्यायची खूप सवय आहे, तर एवढं मस्त वाटत होतं ना. हे बघा हे स्वतः आपण ताट वाटी घ्यायचं होतं आणि लाईनीत उभं राहायचं होतं. हे बघा हे वाटी होती, हे ताट. आता प्रसाद घेऊया चला. <laughs> हे बघा हे खिचडी होती, कढी होती, बटाट्याची भाजी होती, चपाती आणि शिरा होता. शिरा नंतर आम्हाला भेटला, का तर संपला होता, ते म्हणतो ते येतोय, तोपर्यंत आम्ही जेवायला बसलेलो. हे बघा ही कढी होती, बटाट्याची भाजी आणि ही चपाती. या प्रसाद खायला. आमच्या जे आजूबाजूला बसले होते ना ते सगळे मराठी होते, सगळे मराठी. हे आम्ही तिघं आता जेवायला बसलेलो. छान होतं हे गुजराती कढी कढी खिचडी बोलतात ना ते होतं, बटाट्याची भाजी चपाती, मस्त होतं जेवण. हे बघा हे. <laughs> या प्रसाद खायला. हा माझा मुलगा इकडून उतरला बघा. इथे हे आजोबा होते एक, त्यांना म्हटलं त्याच्यावरून जावा ना तुम्ही, चालत नका येऊ. नाही नाही बाबा मला भीती वाटते. म्हणलं मग चालताना जरा पाय हे होतील. असे पण गेलेलेच आहेत टायर, असे बोलत होते. <laughs> गुजराती आजोबा होते, असे म्हणत होते, असे पण आमचे टायर गेलेलेच आहेत, आता काही उपयोग नाही, असे बोलत होते. कसं असतं ना, वय झालं की म्हणजे गुडघ्यातून वगैरे हे होतं कसं ना, उठताना बसताना खूप प्रॉब्लेम येतो. आत्ताच आपण एवढे वयाचे आहे तर आपलेच गुडघे दुखतात, तर ते कसं. ते तर म्हणत होते आम्हाला, मला बोलवलं ना देवाने, हे बघा हे माझे मागे होते, तेच खूप झालं असे बोलत होते. म्हणजे खूपच म्हणजे 80-82च्या वयाचे होते आजोबा, एवढं म्हणजे व्यवस्थित असं. आणि त्याच्यावरून नाही गेले, चालतच उतरले खाली. इथे शॉपिंगचं होतं, हे खिचू लिहिलं आहे ना ते तांदळाच्या पिठाचं बनवतात. तांदळाचं पीठ शिजवतात आणि त्याच्यावरती ना तिखट आणि तेल टाकतात आणि खातात इथले लोकं. छान लागतं हे, कच्चं ठेवायचं नाही, हे करायचं. इथे शॉपिंग केली थोडी, दाखवते काय काय घेतली शॉपिंग. हे भांडी होती बघा हे विकायला.
इथे सगळं हे गदा वगैरे किचन हे असं होतं आहे, माळा वगैरे आहे ना, मस्त भारी वाटतं. शॉपिंग म्हटलं की काय <laughs> कोणाला नाही आवडत शॉपिंग, सर्वांना आवडतं. हे बघा इथे हे मूर्तीचं पण काम झाल्यावर कसलं सुंदर वाटेल ना. हे बघा, हे जाताना कसं होतं, आता लाईट वगैरे लावले, कसलं सुंदर वाटतंय. आणि रात्रीचं ना आम्ही बाहेर निघालो ना, काहीतरी 9:30 9 वाजता आम्ही निघालो बाहेर, तर तिथून जाताना एवढं ट्रॅफिक होतं ना, म्हणजे दुसऱ्या दिवशी रविवार असल्यामुळे मला वाटते सगळे राहते आले होते, दर्शन करून पुन्हा फिरून वगैरे जाणार असं होतं. छान होतं पण आजूबाजूला शॉपिंगचं वगैरे पण मस्त होतं. नंतर आम्ही बाहेर पडलो होतो इथून, का तर आमची गाडी काढताना एवढं ट्रॅफिक लागलं होतं ना आम्हाला, त्यामुळे असं राहणारे लोकं रात्रीची भरपूर आले होते. हे बघा, हे आता येत होते सगळे आतमध्ये. लांबून किती सुंदर वाटते बघा हे मंदिर वगैरे आणि बाहेरचं पेस पूर्ण आहे ना मस्त. बोला जय श्रीराम जय हनुमान. हे एंट्री गेट होतं. हे बघा, इथे खूपच ट्रॅफिक लागलेलं होतं. नंतर जाताना हे एकदम लांबून आम्ही शूट केलेलं. जाताना कसं दिसत होतं ना, आता बघा कसं दिसतंय, कसलं सुंदर वाटतंय ना. इथेच प्रसाद घ्यायचं होतं ते, मस्तच आहे, एक नंबर. करा दर्शन. जय श्रीराम जय हनुमान. नंतर इथे आम्ही थांबलो होतो जरा शॉपिंग करायला. तिथेच बाजूला हे पुढे आले की हे शॉपिंगचं आहे. ही छोटी गाय बघा किती सुंदर आहे. इथे फ्रीज मटका, हे सगळं म्हणजे सगळं भेटत होतं इथे. सांगतात एक प्राईज आणि देतात ते एका प्राईजने, म्हणजे बार्गेनिंग करायला आलं पाहिजे. हे बघा, हे माझ्या घरातून दिसतो ना हा ब्रिज. आलो आम्ही आता घरी. घरी गेल्या गेल्या कँडी एवढ्या उड्या मारत होती ना, <laughs> जिथे जाईल तिथं. हे बघा, हे घरातून दिसतो हा ब्रिज. आम्हाला बघून एवढ्या उड्या मारत होती <laughs> जबरदस्त. हे बघा, हे आमची कँडी <laughs> एवढी हे झाली होती, लाडात आली होती. हे बघा तोंड कशी एक दात बाहेर काढते ती. <laughs> हे माझं शॉपिंग आहे. ही वांगी घेतली होती तिथून येताना रस्त्यामध्ये. आणि हे शॉपिंग आहे. पेढे आहेत, खोबरं, ते रक्षासूत्र आहे आणि फ्रीज मॅग्नेटचं घेतलेलं मी हनुमानजींचं. पुन्हा हे स्टिकर घेतलेलं कराडच्या घरासाठी. ते काउंटिंग जपची माळा होतं हे. एक कपूर अगरबत्ती होती.
हे बघा, हे घेतलेलं रक्षासूत्र आणि हे फ्रीज मॅग्नेट होतं. आणि हे भांडी घेतलेत बघा मी, <laughs> मस्तच होती. आणि ही गदा घेतली आहे, एवढं मस्त होती ना ही गदा, खूपच सुंदर होती. आणि स्टँडवाली गदा होती ही, मस्त आहे. जय श्रीराम लिहिलेलं होतं आणि स्टँडवाली गदा होती. आणि हे छोटू गाय घेतलेली, किती सुंदर आहे बघा. आणि जास्त छोटी नाही आहे, आहे अशी व्यवस्थित. तुम्हाला अशी दिसत असेल छोटी, एकदम नाही आहे छोटी. त्याच्यापेक्षा पण मोठी होती, ती नाही घेतली मी, मला हीच साईज घ्यायची होती मीडियम. ही माझी शॉपिंग होती. आणि ही वांगी आपल्या इकडेच भेटतात, इथे नाही भेटत अहमदाबादमध्ये. तर तिथे गाव होतं ना, तर तिथे घेतली होती. आणि एवढे सगळे काटे होते ना, आपल्या इकडचं पण वांग्यांना काटे कमी असतात, एवढे सगळे काटे होते ह्याला, म्हणून डबल बॅगमध्ये त्यांनी हे केलं होतं आणि एकाच साईडलाच ठेवलं होतं. ह्याची भाजी खूप छान लागते या वांग्याची, काटेवाल्या वांग्याची. आणि नंतर ना ते हनुमानची छोटी मूर्ती, हे बघा, हे फ्रीज मॅग्नेट आणि गदा मी हे केलेली, असं गुलाबाची फुलं वगैरे ठेवून, हे बघा कसलं भारी ना. <laughs> जय श्रीराम, जय हनुमान. करा दर्शन आणि या तुम्ही पण दर्शन करायला. आणि ही भांडी ना अशी अशी पालथी घालून ठेवलेली, मी दाखवलं ना आता असं पॅकिंग, हे बघा हे असं. आणि नंतर खोललं ना तर आतून तसंच होतं. हे मातीची होती भांडी आणि बाहेरून हे असा गोल्डन कलर दिलेला. हे बघा आतून तसंच सोडलं आहे. कसं आहे विकायची टेक्निक बघा त्यांची कशी आहे. चालतंय तेवढं आता काय. 60 रुपयाला घेतलेले, मस्त आहे ना. आणि कसं वाटलं तुम्हाला हे मंदिर नक्की सांगा. बोला जय श्रीराम, जय हनुमान. बाय.